दिना चा, मी तमाम प्रजासत्ताक शुभेच्छा प्रजेप्रमाणे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते झेंडावंदन संपलेलं आहे शिवाजी पार्क राज्यपाल महोदयांच्या हस्ते असते तिथे मुख्यमंत्री स्वतः तिथ उपस्थित आहेत आणि एकंदरीतच वेगवेगळ्यांना जे पद्म पुरस्कार मिळालेले आहेत पद्मभूषण असेल पद्मश्री असेल हे जे मिळालेले आहेत त्यांचंही आपण सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे आणि इतर राष्ट्रपती पदक विजेते पण आमच्या पोलीस खात्याचे आहेत त्यांचं पण त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे आज आम्ही आता सगळे अधिकारी आणि सगळे आम्ही बसलो होतो जे काही इतर महत्वाच्या गोष्टी आहेत आणि आईच्या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं आमचे दोन्ही सीपी पुणे पिंपी चिंचवड एस पी दोन्ही आयुक्त सी पी सी एम सीचे विभागीय आयुक्त कलेक्टर सीओ असे सगळेच अधिकारी हजर असतात पीएमआरडीचे आयुक्त त्याच्यामुळे काही गोष्टी काल तुम्ही मला माहिती असेल की आम्ही पुणे ह्याला इंदापूरला कार्यक्रमाला होतो त्यावेळेस त्यांनी न्यायाधीशांनी असं सांगितलं की मुळशी मध्ये पौडला जागा पाहिजे तिथं एक कोर्ट सुरू करायचं आहे अशा पद्धतीनं काही काही ठिकाणी कोर्ट सुरू करायचे त्यांचे काही प्रश्न होते ते सगळे प्रश्न आता आम्ही बसून त्या ठिकाणी मार्गी लावले ज्यांचं काम ज्यांच्याकडे होतं त्यांनी त्या ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे आणि अशा पद्धतीची ती आजची मीटिंग झालेली आहे तुम्हाला काही प्रश्न विचारायला सीबीएच्या संदर्भामध्ये काल एक नागरिकांनी मला दहा लाखाचं बिल दाखवलं मी ते आयुक्तांना पाठवलं आयुक्तांनी सांगितलं की दादा महिनाभर ठेवलं तर असं काहीतरी त्याच्यामध्ये होतं पण आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जे या आजारांनी पेशंट लोक असतील तर त्यांना वायसीएम ला मोफत उपचार त्या ठिकाणी द्यायचे आणि आपल्या पुणे महानगरपालिकेच्या हल्त असतील तर त्यांना आपण कमला नेहरू हॉस्पिटल जे आहे आपलं तिथं त्या ठिकाणी उपचार द्यायचे अशा प्रकारचा निर्णय झाला मोफत उपचार द्यायचे कारण नाही म्हटलं तरी गरीब वर्गाला कधी कधी उपचार करणं परवडत नाही आणि मग काही लाखामध्ये त्याच्या सगळे ते इंजेक्शन मला त्यांनी सांगितलं काही ठिकाणी इंजेक्शन वीस हजार रुपये अॅक्च्युअल इंजेक्शन आठ हजार मिळतं पण आता नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवणं हे कॉर्पोरेशनची पण जबाबदारी असते राज्य सरकारची पण जबाबदारी असते तर या दोनच्या संदर्भात निर्णय घेतला आणि तिसरा निर्णय मी उद्या मुंबईला गेल्यानंतर आरोग्य विभागाशी बोलून घेईल की देखील ग्रामीण भागात जे पेशंट येतील त्यांना ससून मध्ये आम्ही मोफत उपचार करू दादा बाराम जे उपनगरातून जे पाणी येते पाणी येते दूषित पाण्याचा विषय आहे म्हणजे किरकटवाडी नांदेडगाव आहे तिथं मोठ्या प्रमाणात रुग्ण याच्या आढळले मी परवाच तुमच्याशी सर्किट हाऊस बोलत असताना सांगितलं मेन पाणी हा मुद्दा आहे आणि म्हणून त्यांनी आवाहन केलेलं आहे कुठेही जरी तुम्ही पाणी पित असला तर पूर्णपणे उकळून प्या असं सांगितलेलं आहे त्याच्यावर <coughs> काही भागामध्ये आपण तशा पद्धतीने आणि मी आता प्रेस पण प्रेस नोट पण काढायला दोन्ही आयुक्तांना सांगितलेलं पालकमंत्री नाराजी व्यक्त गरीबाला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री पद मुंबईला असं काही होणार काय चाललंय मला मी त्यांचा विचारेल असते अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असेल तर ते योग्य नाही मी त्यांच्याशी चर्चा करू काय समज गैरसमज झालेला असेल तर तो दूर यांनी काल एका ज्येष्ठ नागरिकाला मारहाण केलेली आहे बाबूराव चांद्रे आम्हाला फिल्म पाहायला मिळाली हे अतिशय चुकीचं आहे कोणालाही कायदा हातामध्ये घेता येत नाही अधिकार तो तो कोणालाही आपण दिलेला नाही त्याच्यामुळं मी काही फोन केला होता परंतु त्याने फोन डायव्हर्ट केलेला होता त्याच्या मुलाशी मी बोललो मुलगा म्हणला की नाही ते घरात बाहेर गेलेले मी त्याला म्हणलं की हे जे काही मी क्लिप बघितलेले ते मला अजिबात आवडलेले नाहीये अशा पद्धतीने ना। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी केलेलं नाही खपून पण घेणार नाही मला त्याच्या संदर्भामध्ये त्याला बोलून त्याला जाब विचारायचा यांच्या पाठिंबच कारण काय कारवाई होणार अरे बाबा मोर्चा कंप्लेंट केली तर कारवाई ना। होणार ना। ना। तू तो तोंडी सांगून कारवाई होणार आहे ज्या जर उद्याच्याला ज्याला कोणाला लागले त्यांनी पण कंप्लेंट केली पाहिजे कंप्लेंट केल्यानंतर कारवाई होणारच दादा नाना विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर आक्षेप घेतलाय पुन्हा एकदा म्हणजे आंदोलनासाठी देखील नाना आता विधानसभेला जे मतदान झालं त्याच्या आकडेवारीवर त्यांनी संशय घेतला रे हा सगळा अधिकार निवडणूक आयोगाचा आहे त्याच्यावर निवडणूक आयोगाकडून ज्याला कोणाला वाटतं त्यांनी तक्रार करावी सगळ्यांचे जे काही मशीन्स आहेत ईव्हीएम हे सगळे लॉकर लॉक करून ठेवलेले आहेत त्याच्यामुळे कोर्ट त्यांना जे काही करायचं असेल त्यांनी कोर्टामध्ये किंवा निवडणुका योग्य साहेबांची म्हणजे शरद पवारांची भेट घेत उद्धव साहेबांची भेट तो त्यांचा अधिकार आहे ना भेट घ्यायला भेट घ्यायला उद्या तुझी भेट घेतली म्हणून बिघडलो कुठं तू त्यांचा अधिकार तहसीलदार गेले होते तहसीलदार त्यांना भेटले त्यांचं निवेदन दिन सरकारकडे पाठवलंय काल होता शनिवार आज आहे रविवार त्याच्यावर दोन दिवस सुट्टी आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आहे आता गेल्यानंतर काय निवेदन आहे काय मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त मागण्या सोडवण्याचा प्रयत्न हा आमच्या महायुतीचा सरकारचा आहे त्याच्यात कुठलं काही राहिलेलं असेल तर आम्ही लक्ष आता चार दिवस झाले साहेबांचे सगळे प्रोग्राम रद्द करण्यात आले त्या संदर्भामध्ये ज्या दिवशी वीएसआयचा कार्यक्रम होता त्याच वेळेस त्यांच्या छातीमध्ये कफ झालेला जाणवत होता बोलताना पण तुम्ही पाहत होता काही वेळेस आम्ही त्यांना जयंत पाटील होते मी होतो बरेच जण होते आम्ही सगळ्यांची नावं घेत हो बसत तर आम्ही म्हणलं की साहेब विश्रांती घ्या पण साहेब ते म्हणले मला कोल्हापूरला जायचं माझा कोल्हापूरला कार्यक्रम आहे आणि ते तिथले सगळे कार्यक्रम संपल्यानंतर कोल्हापूरला गेले पण कोल्हापूरला तो त्रास वाढला मग मात्र ते मुंबईला गेलेत आणि चार दिवसाची विश्रांती डॉक्टरांनी त्यांना घ्यायला सांगितलेली आहे आणि ते विश्रांती घेतात दादा तुम्ही सांगितल्यानंतर साहेब ऐकत नाही त्याच्यानंतर त्रास वाढतो असं दिसतो नाही नाही असं नाहीये साहेब साहेब तू कशाला आणखी लावायला ठिकाणी ठीक आहे हे तू माझ्या राष्ट्रवादीच्या कुठल्या मंत्र्यांची काही काळजी करू नको अजित पवार खंबीर आहे असं मुश्रीफ त्याच्यात जे कुणाचं असेल मी बघित दर मंगळवारी माझ्या इथं बऱ्याचशा पत्रकारांना दर... पत्र माहितीये की राष्ट्रवादीची मिटिंग असते तिथं राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांना सगळ्या मंत्र्यांना निमंत्रित केलेलं असतं जर कुणाचं काय असेल वेगवेगळ्या प्रकारचे समस्या असू शकतात त्या मांडण्याचा अधिकार आहे परंतु ते तुमच्या पुढे मांडायच्या ऐवजी माझ्या पुढे मांडा असं मी त्यांना संदर्भामध्ये आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा तो पूर्ण अधिकार आहे राज्याचे मुख्यमंत्री आता आलेले आहेत झेंडा त्या दोघांनी केलेलं आहे ते स्टे दिलेल्याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय मुख्यमंत्री घेतील मुख्यमंत्र्यांनी दिलेला निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य छावा चित्रपटाच्या विषयावर राज्यात दोन दिवसापासून काल मी खासदार आमचे महायुतीचे उदयनराजे भोसले त्यांचं स्टेटमेंट वाचलं म्हणजे ऐकलं टी व्हीवरच ऐकलं त्याच्यामध्ये त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं तर ती प्रोड्युसर का हे होतं मला माहीत नाही पण त्याला त्यांनी सांगितलं की आम्ही जे कुठ ज्याच्यातनं लोकांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत ते मी कट करतो असं काहीतरी कर्मसार शुभेच्छा शुभेच्छाच द्यायच्या त्या संदर्भात आमचे नवीन अर्थसंकल्प येतोय फेब्रुवारी मध्ये केंद्राचा अर्थसंकल्प आहे मार्च मध्ये आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सगळ्यांची चर्चा करून तारीख ठरेल त्या तारखेला अर्थसंकल्प येईल राज्याची एकंदरीत सगळी परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काय काय कशा कशा परिस्थितीच्या गोष्टी करायच्या ते त्यावेळेस जा सांगितलं जाईल आता सांगितलं तर तो माझ्यावर हक्काबंद होईल त्याच्यावर मी त्यावेळेस सांगेल मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावरून टीका केली जाते जे काही ते पण माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं मुख्यमंत्री मोदी म्हणले की मी स्वतः दावोसला प्रेस घेतलेली होती मी म्हणलं तुम्ही इथं पण प्रेस घ्या त्यामुळे मी एक दोन दिवसात तिथं प्रेस घेतो आणि दाओसला जे काही मुख्यमंत्र्यांचा दौरा यशस्वी झाला आहे ते अतिशय खुशीत होते अतिशय आनंदी होते म्हणजे बोलतानाच ते जाणवत होतं फोनवर आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी ते सगळं सांगेन आजपर्यंत अनेकदा मी मागे पण मुख्यमंत्री म्हणून दाओसला गेलेलो होतो पण ह्या वेळेसच्या दौऱ्यामध्ये चांगल्या प्रकारची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये येते आहे आणि तशा पद्धतीचे एमओयू झालेले आहेत आणि त्याच्यातनं एक चांगल्या so, प्रकारचा रोजगार निर्माण अरे विरोधकांना काय विरोधक विरोधक तेच बोलणार ना लिए टे, लिए टे। लिए ते म्हणणार नाही नाही फार छान दौरा झाला बरोबर का देवेंद्रजीचा चांगली गुंतवणूक आली विरोधकांचं कामच आहे काही बोल काही पण एखादा निर्णय झाला तर त्याच्यातनं वेगळा अर्थ कसा काढायचा किंवा टीका टिप्पणी कशी करायची हे त्यांचं काम आहे मुख्यमंत्री नाही सध्या व्यवस्थित आमचं चाललंय त्याच्यामुळं आम्हाला आता हे दिवस पुढचे चांगले कसे जातील अजून चांगलं काम कसं करता येईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आम्हाला महायुतीला चांगला यश कसं मिळेल हा आमचा प्रयत्न गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा